नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला अत्यंत पौष्टिक आणि चविष्ट अशी सागर मेथीची भाजी कशी बनवायची याचा संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तर यासाठी इथे साधारण 10 ते 12 सागर मेथीच्या ताज्या जुड्या आपण घेतलेल्या आहेत. आता आपण याची मुळं कापून घेऊया आणि या भाजीला पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. या भाजीला खूप अशी रेती असल्यामुळे भाजी अतिशय स्वच्छ तर देखील नाजूक हाताने धुवायची आहे, कारण ती भाजी फारच नाजूक असते. किमान 2 ते 3 पाण्यामध्ये आपल्याला हिला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. तर आपण इथे पाहू शकतो किती रेती आणि गाळ असतो यामध्ये. पुन्हा आपण या स्वच्छ पाण्यामध्ये आपण हिला धुवून घेऊया. तर असंच आपण हिला अजून 2 वेळेस स्वच्छ धुवून घेऊया. तर आता ही भाजी पूर्णतः स्वच्छ धुवून झालेली आहे, आपण हिला चिरून घेऊया. तर अशी आपण या भाजीला लांबसर अशी चिरून घेतलेली आहे, कारण भाजी अतिशय नाजूक असल्यामुळे तिला फार बारीक चिरता कामा नये. आणि आता आपण या भाजीला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी आपण तेलामध्ये प्रत्येकी 1 चमचा मोहरी आणि जिरे टाकूया आणि हे चांगले तडतडल्यावर यामध्ये कांदा आणि मिरची परतवून घेऊया. आता यामध्ये अर्धा टीस्पून हळद टाकून परतवून घेऊया. आता यामध्ये चिरून ठेवलेली सागर मेथीची भाजी टाकून व्यवस्थित परतवून घेऊया. तसंच ही भाजी अत्यंत बारीक असल्यामुळे आपल्याला हिला झाकण न लावता मंद आचेवरच गॅसवर होऊ द्यायचे आहे.
तर आपण इथे पाहू शकतो ही भाजी शिजलेली आहे. हिला जर आपण झाकण लावलं तर ही अत्यंत ओव्हरकुक होते. या भाजीमध्ये आपण अजून आवडीसाठी म्हणून आपल्या बटाटा किंवा हिरवे वाटाणे टाकू शकतो. अत्यंत पौष्टिक अशी ही भाजी असते. रेतीमध्ये उगवत असल्यामुळे कदाचित तिला सागर मेथी म्हणत असावे किंवा तसेच तिला बाळमेथी देखील म्हणतात. तसेच इंग्रजीमध्ये याला बेबी फेनुग्रीक असं म्हणतात. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितल्याप्रमाणे हिरव्या पालेभाज्यांमध्ये मीठ हे सर्वात आपण शेवटी टाकूया, अन्यथा भाजी काळपट पडते, तसेच तिला जास्त पाणी सुटते. ही भाजी आपण लहान मुलांना तिखट कमी टाकून त्यांच्या टिफिनवर देऊ शकतो. तसेच ऑफिसला जाणाऱ्यांसाठी देखील झटपट अशी ही भाजी तयार होते. कमीत कमी वेळेमध्ये होणारी ही भाजी आहे, चपातीसोबत अत्यंत उत्कृष्ट लागते. तर तुम्ही ही घरी अवश्य ट्राय करा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसेच MADHU'S KITCHENला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.